आमचं वर्षभर नियोजन असतं, काय काय करायचं, थोडे चेंजेस पण होतात, प्रत्येक हॉल्ट पण कधी कधी चेंजेस होतात.
2 महिने आधी जाऊन आम्ही हॉल फिक्स करतो. प्रत्येक ठिकाणी जे 15-16 हॉल्ट असतात आमचे, ते 2 महिने आधी जाऊन आम्ही फिक्स करतो आणि त्याप्रमाणे तिथे आम्ही थांबतो आणि व्यवस्था करतो.
काय समजा कुणाला काय प्रॉब्लेम आला तर मग त्याची कशी तुम्ही सोय करता?
म्हणजे तसं मेडिसिन, प्रथमोपचार आपल्याकडे असतं. तसंच काही जास्त असलं तर आपण त्यांना गाडी बरोबर असतात 2-3, आपण दवाखान्यात त्यांना घेऊन जातो.
किती वेळ किती लागतो?
8 दिवसाची आहे, 8 दिवसाचा प्रोग्राम आहे. तर सोमवार ते सोमवार, पुढच्या सोमवारी आमचं दर्शन आहे.
आज सर्व बेतवडे मंडळाची पालखी शिर्डीला जाते, प्रस्थान करते, कसा काय प्रोग्राम आहे?
आजचा दिवस आमचा आनंदाचा दिवस आहे आणि आमचा नियोजित असे प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक स्थळ आम्ही जिथे थांबतो तिथे सर्व नियोजित केलेलं आहे आणि प्रत्येक वेळी जे पदयात्री आहेत त्यांच्या सोयीकडे आमचं लक्ष असतो. त्यांना कोणतेही त्रास त्यांना होऊ नये अशी आम्ही सोय केलेली असते. त्यांच्यासाठी आम्ही व्यवस्थित पाण्याची, पिण्याच्या पाण्याची, अंघोळीच्या पाण्याची, तसेच त्यांच्या जेवणाची सुद्धा आम्ही चांगल्या रीतीने त्यांची सोय करत असतो. नेहमी
किती वर्ष ही पदयात्रा सुरू आहे?
13 वर्षे आमचं आहे या, आम्ही नेहमी ही पदयात्रा चालू ठेवलेली आहे.
13 वर्ष.
याच्यासाठी?